सुरुवात. नमस्कार मंडळी, ही आता माझ्या इथे विक्रीसाठी केशर म्हणून जी जात आहेत त्याची कलमं आहेत. हे हापूस म्हणून आहेत आणि त्या साईडला पण इतर जाती आहेत, त्या विक्रीसाठी आहेत. ते साधारण एक वर्षाचं कलम आहे, ते साधारण शंभर रुपये किंमत असते. शंभर रुपयाच्या पटीने विकली जातात. त्या हां, सर्व प्रकारचे, त्यामध्ये दहा ते बारा जाती आहेत इथे आता.
सगळ्या प्रकारची झाडं.
त्यानंतर चिकू आहे, त्यानंतर सुपारी आहे, करवंद आहे कोकण बोळ म्हणून, त्यानंतर कोकम आहे, जांभूळ आहे, फणस आहे, लिंबू आहे, असे इतर सर्व प्रकारचे आणि मसाल्याचे पिकं सर्व ही कलमं आणि रोपं अशी सर्व प्रकारचे उपलब उपलब्ध आहेत अंकुर नर्सरीमध्ये.
तर मंडळी आता सर्व प्रकारची झाडं आपल्या इथे अंकुर नर्सरी जालगाव येथे उपलब्ध आहेत. तर त्याच्या संदर्भात मी कॉन्टॅक्ट नंबर देतो तुम्हाला आणि तुम्ही इथे या, व्हिजिट करा आणि तुम्हाला पाहिजे असलेली झाडं घेऊन जा. कारण कसं आहे, आता पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यात एक महत्त्वाचा मंत्र काय असतो की झाडे लावा झाडे जगवा, आणि तोच आपण फॉलो करतोय आणि सर्व लोकांना प्रेरित करतोय की जेवढी जास्तीत जास्त झाडं लावली जातील तेवढंच पर्यावरण रक्षण होईल. आणि त्यासाठीच मनालीचे बाबासुद्धा काम करतात आणि चांगल्या ऑफरमध्ये आपल्या इथे झाडं अवेलेबल आहेत सर्व प्रकारची. तर तुम्हाला दाखवतो. ही आता ही एक वर्षाची आहेत ना बाबा, हे आंबे कलम,
हां हां, एक वर्षाची आहेत ती, हापूसची आहेत एक वर्षाची.
हे बघा तिकडे हापूसची एक वर्षाची आहेत, म्हणजे आता तयार आहेत. म्हणजे तुम्ही आलात तरी तुम्हाला लॉटच्या लॉट भेटून जाईल काय बाबा? हां, ही झाडं एक वर्षाची आहेत. तर जर तुम्ही आलात तर तुम्हाला एक वर्षाचं मोठं रोप डायरेक्ट मिळून जाईल. आणि खूप साऱ्या ठिकाणची वेगवेगळ्या प्रकारची झाडं आपल्याला इथे एका नर्सरीमध्ये पाहायला मिळतात आणि ती आपण विकत घेऊन जाऊ शकतो. तर त्याच्यासाठी कॉन्टॅक्ट करा आणि सविस्तर माहितीसाठी बाबांना कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल.
हळदची नर्सरी आहे.
तुम्ही प्रत्येक झाडाविषयी तुम्हाला कशा प्रकारची झाडं पाहिजेत त्या प्रकारची झाडं तुम्ही इथे या आणि विकत घेऊन जाऊ शकता.
पिवळा
आणि आता खूप सारं झाडं तयारसुद्धा आहेत ना विक्रीसाठी बाबा, तर त्वरित कॉन्टॅक्ट करा, नंबर देतो.
हो.
बरीच मोठी झाली ही सगळी झाडं
हे ट्रे ना बिया तिथे टाकायचे.
हा, हे बघ, हे नारळाच्या जाती आहेत, त्यामध्ये चार ते पाच जाती आहेत आपल्याकडे.
तयार आहेत आता सगळे विक्रीसाठी.
हो, विक्रीसाठी. हां
म्हणजे आता आपण दाखवतोय हा विक्रीसाठीचा माल दाखवतोय.
हां, इथे नारळाच्या पण चार जाती आहे, पाच जाती आहेत. त्यामध्ये बाणवली आहे, हिरवा सिंगापुरी आहे, पिवळा सिंगापुरी आहे, त्यानंतर छोटा लोटन आहे आणि मलेशियन डार्फ आहे.
हां,
अशा पाच जाती आहेत.
हे वर्षाचे आहेत सगळे की म्हणजे दोन वर्षाचे आहे?
दोन वर्षाचे. हो,
अरे वा. तर मंडळी दोन वर्षाची रोपं तयार आहेत, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट तिसऱ्या वर्षात एक मोठं झाड मिळेल.
हे ऑल स्पायसेस आहे म्हणतात, माहीत आहे ना?
आणि इकडे हां ऑल स्पायसेस
माहीत आहे ना?
तिकडे दाखवतो मोठी झाडं आहेत.
हां, हे बघा, ही सगळी झाडं तयार आहेत नारळाची. जर तुम्हाला हे बघा इथं लिहिले पण आहेत त्या नारळाच्या जाती कुठच्या आहेत. नारळ गिन green dwarf, green dwarf आणि अशी नारळाची सुद्धा मोठी मोठी रोपं आपल्या इथं तयार आहेत.
green dark
अजून काय आपल्या इथं तयार आहे?
आपल्या इथे कमरक आहे, कमरक स्टार फळ म्हणतात ना, तो पण आहे.
कमळक, कमरक, हां,
म्हणजे ही कल हं?
मसाला
मसाल्याचाच आहे मग?
नाही, मसाल्याचं नाही, हे स्टार फळ हे खाण्यासाठी असतं. ही कलम आहे तिकडे.
हां का?
हो,
अरे वा. भरपूर मोठी बाग बनवली हो एकदम.
ही बघ, ही आता कलम आहेत, ही तयार आहेत विक्री विक्री.
हां, ही माहिती नाही मला, माहि मी ऐकलं नव्हतं हे.
तुम्हाला फळ दाखवतो ना मी, फळ झाडावर लागलेलं दाखवतो मी.
हां, फळ आहे ना आपले. हां, मग चालेल, मग सोपं होईल.
आहे.
हे बघा, ही त्याची झाड रोपं आहेत छोटी.
स्टार फळ, स्टार.
पिवळ्या कलरचा असतो ना
हां हां हां
हां
थोडासा, त्याची काप फक्त स्टार सारखी अशी निघतात काप काढले की.
हां त्यामध्ये दोन, हां हां दोन प्रकार असतात त्यामध्ये, गोड असतं आणि आंबट असतं.
हां, ओके. बाकी काजू पण आहेत आपल्याकडे.
काजूचे आहेत हो, काजूची विक्री झाली हो.
झाली ना?
हो
काजूचा माल जवळजवळ संपलाय ना बाबा?
हो. हे बघा, जर का आपल्याला कोपायस करायचे आहेत ना, मी तुम्हाला बोललो वरती बांधली जातात, तसे जर का आपल्याला कोपायस करायचे तर दोन अडीच फुटावर हा कळ छाट घ्यायचा गावठी झाडा झाडाला, आणि जे फुटवे फुटतील त्याला ही अशी बांधली जातात.
आ- हां हां हां, ओके. हां हां हां,
ही बघा, हे फुटवे होते, ह्याला हे बांधलेलं आहे.
ओके. मधलाच बट भरला बाय.
हा बघा, हा आता वेगळ्या जातीचा आहे. मी ह्याच्यावर दोन प्रकार, सोनपरी आहे आणि लिली म्हणून जी जात आहे ती भरलेली आहे.
हां हां हां, प्रयोग प्रयोग.
हा प्रयोग म्हणजे लागतं ते.
हां हां, एक नंबर. आपण सविस्तर माहिती आणि कॉन्टॅक्ट नंबर देतो याच्यामध्ये, म्हणजे जेणेकरून अ, कुणाला नवीन नवीन जाती किंवा आंब्याच्या, आता कसं आहे पावसात आंब्याची जास्त लागवड करतात ना लोक, तर त्याच्याविषयी जास्त आपण अ, माहिती देतोय लोकांपर्यंत, म्हणजे जेणेकरून आंब्याची जी अ, झाडं आहेत ती अ, जास्तीत जास्त लॉटमध्ये लोक घेतील.
फोन दे ना रे.
ही काळी मिरी आहे.
च हां, ही सगळी आपण विक्रीची तयार रोपं दाखवतोय ना बाबा?
हो, ही लवंग आहे.
ही ना,
हा, ही लवंग आहे.
ही लवंग आहे. ओके.
त्यानंतर ते कोकण बोळ म्हणून करवंद आहे, असं एवढा मोठा मोठा येतो करवंद.
हां,
तुम्हाला दाखवतो त्याचं फळाची साईज.
आहे का?
हो आहे.
ओके. तरी करवंदीची बटं सुद्धा आपल्या इथं विक्रीसाठी तयार आहेत. पासवर्ड पाहिजे तुला?
हम्म.
चला, अजून काय आपल्या इथं तयार आहेत?
हे बघा, हा तेजपत्ता आपण म्हणतो मसाल्यात वापरतो, त्याची ही कलमं बांधलेली आहे.
हां हां, कुठं आहेत?
किती बघा झाडावर, झाडावरच आहे ती.
झाडावरच आहेत. अरे भारी.
मी मागाशी गुटी दाखवली ना,
हां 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 हां, ते बघा, ही ही तेजपत्त्याची गुट्टी कलमाची
गुटी बांधलेली आहे.
गुटी बांधलेली आहे. ही विक्रीसाठी तयार आहेत.
ही दोन महिन्यां होतील.
ही दोन महिन्यांनी होतील. ओके, ही बागेत वगैरे आरामात लावू शकतात ना?
हो हो.
हां
त्या शेडचे फोटो काढा. नाही त्रास असला. माझी आता कलम झाली बांधून.
हां ना. तर मंडळी, तुम्हाला तयार झाडं कुठची पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट करा. मी संपूर्ण माहिती दिलेली आहे. आपल्या इथं कोणत्या कोणत्या प्रकारची झाडं अवेलेबल आहेत. कॉन्टॅक्ट करून तुम्ही जरूर इथे व्हिजिट करा. म्हणजे कसं, बाबा दुसऱ्या ठिकाणी सुद्धा नवीन नवीन झाडं बनवायला जात असतात, तर ते स्वतः इथं कधी कधी उपलब्ध नसतात, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केलं तर त्यांच्याशी भेट होईल. हां. तर मंडळी, आता आम्ही झाडं घेतलेत, मगाशी सुद्धा घेतलेत आणि आता सुद्धा झाडं घेतलेत. आपण साधारण आंब्याची, काजूची बरीच झाडं घेऊन गेलोय आणि पुन्हा एकदा आलोय. तर हे बघा, ही अशा प्रकारे नर्सरी आहे आणि संपूर्ण नर्सरीचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. हे बघा, इकडं बाकीच्यांची कामं चालू असतात सगळे. तर आंब्याची झाडं, सगळीच फळझाडं तुम्हाला कुठची पाहिजे असतील न्यायला नक्की या.
ही गर्दी बँक ऑफ इंडिया. सगळ्या बायका वगैरे.